दिवशी घाटातून प्रवास करताय तर जरा जपून, रस्त्यावर खुलेआम बिबट्या बसलाय टपून. दिवशी घाटातील रस्त्यावर खुलेआम बिबट्याचा वावर. रात्री अपरात्री दिवशी घाटातून जात आहात तर सावधान, कारण दिवशी घाट बिबट्याचा हॉटस्पॉट बनलाय. दिवशी घाट मार्गातील प्रवास सध्या धोकादायक बनलाय. येथे बिबट्याचा मुक्तसंचार वाढला असून कधी दिवसा तर कधी सायंकाळी हमखास बिबट्याचे दर्शन होते. शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास चारचाकी वाहनातून पत्रकार श्रीकांत पाटील, अंकुश महाडिक, तानाजी कोळेकर हे मरळीहून डेवेवाडीकडे चारचाकी गाडीतून येताना दिवशी घाटात रस्त्यालगतच शिकार फस्त करून बिबट्या ठाण मांडून बसला होता. चारचाकी वाहन अगदी बिबट्याच्या शेजारी उभे केले तरी बिबट्या अजिबात विचलित न होता निवांतपणे वाहनाकडे पाहत बसून राहिला. चारचाकीवाल्यांची ही अवस्था तर दुचाकीवरून प्रवास करत असताना काय होईल याची कल्पनाच न केलेली बरी, कारण याच घाटात यापूर्वी बिबट्याने दुचाकीचा पाठलाग केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे दिवशी घाटातील प्रवास दहशतीच्या छायेत करावा लागत असून घाट पार करेपर्यंत काय घडेल या विचाराने प्रवाशांचा जीव टांगणीला लागत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.